नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. आज बघा सकाळ सकाळच तुम्हाला सांगतो, अं, वडापाव पोरं बिरं घेऊन लवकर आलोय बघा पंढरपूरमध्ये. बघा खास वडापाव खायसाठी बरं का, आपल्या पाहुण्याचा वडापाव आहे, तात्याचा वडापाव म्हणून बोर्ड पाठीमागे दिसतोय बघा, तात्यांचा वडापाव. व्हिडिओ मध्ये तर उलट दिसतंय, मग तुम्हाला कसं दिसतंय नक्की मला कमेंट करून सांगा. तात्याचा वडापाव.
तात्याचं पायनॅपल बी खाल्लं होतं आम्ही.
हा, तात्यानं दोन पायनॅपल घरी आणून दिली ती तुम्हाला माहिती आहे, व्हिडिओ काढला होता. तर तात्या आहे बघा इकडं, आपले येडगे पाहुणा आहेत बघा. एकदम तुम्ही पंढरपूरमध्ये कुठे पण असाल किंवा पंढरपूर रोडवरनं इकडं कुठं येत जात असाल तर प्रत्येक ड्रायव्हर भावाची माझा विनंती आहे, वडापाव नक्की खावा. कारण दोन वडापाव खाल्लं का पोट गच्च आणि पोट बिघडत अजिबात नाही. तुम्ही माणसाला काय त्यात सोडा बिडाचा अजिबात नाही. क्वालिटी म्हणजे क्वालिटी, टॉपचा विषय आहे, याचा काय विषय घ्यायचा नाही. बरं आहे का पाहुणा?
एक नंबर, एक नंबर आहे, एक नंबर.
बरं आहे ना?
तुमच्या आशीर्वादाने एक नंबर आहे.
हळू आज आज तुम्ही डमडम मध्ये वडापाव तयार करताय, बरं तुमच्या क्वालिटीच्या अंदाजावर सांगतो, भविष्यात तुम्हाला आयसर मध्ये वडापाव करावा लागणार आहे.
आई सर मधल्यापेक्षा हॉटेल टाकताल असं म्हणा की.
ए हॉटेलचं काय, हॉटेलचं काय नाही, रस्त्यावर भारी आहे, बरोबर आहे का? रोज वेगवेगळी माणसं भेटती.
तुम्हाला बघितलं बघतो मोबाईल सारखं बघितलं.
अरे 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 फॅन आलं बघा इकडे जात, आपलं फॅन आले बघा.
बघतोय पुढे
व्हिडिओ बघू
चाहताय तुमचे किती मध्ये काय
आता इथं आयला पूनम ताई तुम्हाला लय ओळखतील बरं का, काय का म्हणा, एकदम जोरात पोरं बिरं खाऊन बसली ती बघा.
म्हणून शेंगदाण्याचं लाडू खाऊन बसले.
पोरानं काय काय खाल्लं मोना, काय खाल्लं?
वडापाव
हा लाडू. बापरा तो काय खाल्लं? वडापाव लाडू. तू आणि त्या
वडापाव आणून मिरची खाल्ली.
मिरची खाल्ली का? काय खाल्लं?
वडापाव.
पोरं बघा गच्च फुल भरली बघा, म्हणजे पोट भरली बरं का, पोरं भरली नाही ती, पोराची पोट गच्च
गाव कोणतं? गाव गाव
छोटीवाडी.
भरली ती.
टोटोडे
लोटवाडी लोटवाडी आलता का? आयला राव येत नाही तुम्ही आमच्या घराकडे काय.
मसुबाला मसुबाला आलता का?
बघा हे सगळी वडापाव खाण्यासाठी यांची इथं गर्दी झाली आहे बघा.
मित्र मित्र राहते की होय हो.
खरंच बघा व्हिडिओ मध्ये नाही बरं का, रिअल
हा
माझा मित्र राहते तिथं बाळू बाळू टाकले तस बघ
पोटभर खाल्लं ते खाल्लं. आणि व्हिडिओ व्हिडिओ कासाठी करतोय, वडापाव एकदम क्वालिटी आहे.
माहित नाही मला.
मसो मसो पुजारी पुजारी बाळू टाकले
असतील, ह्यांना माहिती असेल.
हाय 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 लय हाय ते.
लय पड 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 होती.
बायको सारखी म्हणत होती मला तात्याचा वडापाव रोज तुम्ही जाता इकडं तिकडं, तुम्ही एकटंच खाऊन येता या. मी पार्सल घरी नेत होतो, पण तिला आज प्रत्यक्षात गाड्या म्हणजे डमडमा इथं.
येऊस तर गार होया तो पन्नास किलोमीटर अंतर आहे.
मग काय,
अं, गाडी चालवत आणली का तर वारं नाही लागायचं त्याला.
पण आज गरम गरम खाल्लं कसं वाटतंय?
आता पोटात गरम गरम झाला, आता जेवणाची इच्छा नाही.
आता नाही ना खायचं अजिबात नाही.
आहा. तात्या म्हणते ते आबाला आणा एक दिवशी.
आबाला आबाला बुलेट वर आणायला लागतंय हो, आबा या गाडीत उलटे होते हो, त्यामुळे आबाला आणतो बघू दोन चार दिवसात आबाला घेऊन येतो खास आबासाठी.
हा. खास वडापाव खायला.
मग काय तर.
आबाला म्हणलं का मला यायच लागतं या, आबाला नाही गाडी गोड सोसत, त्यामुळे मला यावंच लागतंय आबासाठी.
मी येते की आम्हाला घेऊन.
तू यायची, तुला कुठं घ्यायला लागेल मग ती मी चार्जिंग वरती.
बुलेट आहे की मला.
बुलेट बुलेट डबल चालवा येते का? तर मित्रांनो बुलेट पण चालवा येते बरं का, हिला चार चाकी येते, बुलेट येते, काय विषय नाही. तुम्हाला चालवून दाखवलंय सगळं.
चार जागी बी चालवायची मला.
हा टाप टाप हाणते आहे हे साई मूर्ती एवढी एवढीच आहे, पर लय कीर्ती म्हणायची. हडकुळे बरं बुलेट चालवते बघा.
ए चल जाऊ.
बर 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 बस आमचा आता दहा मिनिटात नऊ मिनिटं असाच टाइमपास चालायचा.
बरं बरं जा. कुठे गेलता इकडे खाली?
आता चाललो या.
खाली आहे?
हा मग रात्री मुक्काम टाकला होता, मी चाललोय तिकडं,
कुठं? हां बरं, काय मसाल्याच कसं चालले?
एकदम जोरात चाललोय बघा, टकाटक.
बघतोय आम्ही तुमचं युट्यूब सारखं टिकटॉकवर मोबाईल पैसे.
होय होय. तुमचं गाव कुठलं? पळशीच आहे.
हां
आता पळशी फाट्यापासून झालोय.
हां, ते वरून आमच्या तिथं दिसलं रस्ता खाली काय तर बघतोय सारखं बुडून चालवलं हे ते सगळं.
हा बरं बरं, असं द्या. होय कायच बघताय व्हिडिओ, मग आमचं बघत नाही का?
तुमचं बघतोय की ती गाडी ओळखली आता ताई दिसलं गेलो मी काय तिथं
आहे का असं आहे काय? <laughs> असं होय,
अहो एक जणाला बघितलं कन्फ्युज होते, ती दोघं बघितले का कन्फर्म होत आहे मग.
मागा खाली
म्हणून म्हणून जोडी फेरा लागते ग.
हा
असू द्या, असंच प्रेम राहू द्या, चांगलं राहावा. तब्येत बिब्येत चांगली स्ट्रॉंग सांभाळा.
लोटवाडीला कुठे आहे तुम्ही?
वर तळ्याकडा या गावात ना
गावात ना पलीकडे गावात
फारिसात ना बघा
फरटात वर लागतं या
म- मंदिराच्या पुढे.
मावालाच आहे.
मंदिरापासून लांब आहे का? नव्या रोड यायचं त्यात ना यायचं सरकार तिकडं.
बरोबर, फौजपुराकडल्या साईडला.
हा त्याच्या अलीकडे इकडं आला तर या फोन करून.
बरं बरं बरं, होय होय, येतो शंभर टक्के. चला.
चालतंय चालतंय, ओके ओके, धन्यवाद. पोरानो, ए पोरानो, जायचंय घराकडे का आता?
ए
झाली की आता
झाली की यात्रा बित्रा झाली आता सगळी.
सोनपापडी खायची,
खाल्लं की आता लाडू अजून सोनपापडी कसं खायचं
लाडू सोनपापडी कोणा कोणाला खायची अजून?
आणू लागली बघा.
वडापाव गरम गरम झालाय बघा.
तुम्ही पोरं गोल हो नका, पोरं रातभर हलायला येत ना.
अहो रोज येऊन बसतो इथं, आम्ही कटाळत नाही ते पाहुणचार
<laughs> असं आहे काय?
जवळ आहे काय त्यांना तर चटणी जवळ आहे.
करायला आम्हाला आवडतंय. हो बापराव आमचं काय म्हणतंय बघा, बापराव
नाही बरोबर आहे, ते यायला काय पन्नास किलोमीटर लागतं या.
बापराव तुमचा फॅन आहे जरा.
हा
बापराव फॅन आहे तुमचा म्हणलं.
ह्यांना काय बघितलं होतं, ह्यांना बघितलं मग मी थांबलो.
होय
हा, बघा
हा बघा
बरोबर.
सगळीच मला बघितल्या थांबते ती बघा.
नाही नाही तुझं वाटते काय का आमचं आमचं जरा वजन कमी पडतंय का? आम्ही हाय नव्वद
वाढलंय वजन कमी करा, ओळखू येत नाही.
नव्वद किलो जाय, तू हाय शंभर किलो, त्यामुळे तुला लोक जरा जास्त ओळखतील ग.
हा शंभर किलोचं बरं दिसताय.
मग बरोबर तुला ओळखते, मग तुझं वजन जरा जास्त आहे माझ्यापेक्षा ग.
होय
अ, बरोबर आहे ना हो?
बरोबर आहे, बरोबर.
जे रिअल मध्ये व- असं शरीरानं वजन असून काय करायचं आहे, पण प्रत्यक्षात तुझं वजन जास्त आहे ग.
धबधबा आहे भाऊजीवर तुमचा.
पण माझं वजन तुम्हीच वाढवलंय व.
असं आहे काय? आयला बरं असू दे, आता काय बोलायचं.
कोणी टाकलं का ते दगडात?
हो का इकडं काय राव पाहुण्याला वडापाव खायला खाय लेकराच्या खोड्या करतील बघा. हो का इथं खुर्चीच दिली टाकून, काय करायचं मला सांगतो. असं बारकं लेकरू आहे म्हणल्यावर चालायचं एवढं.
आता तुम्हीच म्हणताय टाकलं दिलं, ती काय तर म्हणलं होतं तुम्हाला.
अगं सांगायला का मग पाहुण्याला जागा केलं पाहिलं, पाहुणा याची पोरं खोड्या करतील बघा.
बाचा आहे त्यांच्या बाच्या आहे त्या बाच्या.
हा असू द्या, खाल्लं पोटभर समाधान झालं ना आता. चला मग, चला निघूया घराकडे. म्हणा जायचं का राहायचं का मामा घराकडे जायचं आहे?
मामाच्या घराकडे मामीला मामाने काम लावून ठेवलंय ना कधी दादा.
हा तिथं वडापाव गोळ कांदा बिंदा चिरत असेल.
आपण अजून कशाला त्रास द्यायला. हा. कांदा भजी करत नाही ती.
बघा इथं life line super specialist multi hospital आहे बघा, मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल. तर इथं येऊन इथनं एरिया जवळच आहे बघा, ती दवाखाना आहे.
या रेलीमध्ये घेतो तुम्हाला या.
आणि हे कराड रोड आहे बघा, तिथं कराड नाका आहे वर. मग इथं एवढ्या एरियातच असते बघा ह्यांचं, ह्यांची गाडी इथंच असते बघा.
ह्यांना घ्या, ह्यांना पाहुणे, ह्यांना घ्या, ह्यांना घ्या.
ते नका दिसतंय सगळं, घ्यायला काय सगळं व्हिडिओ मध्ये दिसते तुझं.
ह्यांना का तरी उचलून बाजारात घ्यावं का?
राम राम हो. हा इकडं पोरगी उद्घाटून घ्या, पोरगी पडली बघा. हो का या असं आहे बघा, तुम्हाला सांगतोय हे बायकांची लक्ष कमी असते त्यात हो. पोर पोट भरली का बायका असं आहे का बरं?
ते पुढच्या टाकलायच्या नादात तीच पडली.
असं तेवढं स्वागत झालं बिन पाहिजे, लागलं पाहिजे पाहिजे.
सोनपापडी घ्यायची का सोनपापडी? आता काय नाही.
आता नाही त्याचा, आता एकदम ओके करेक्ट कार्यक्रम झाला बघा.
आता चला घरी हाना आता.
आता घरी झाला पाहुणा जातो आता.
का हो?
पोरगीचं होती का ते झालं.
आता खुर्ची पडली आहे, पोरगी पडली आहे, पुन्हा काहीतरी इथं घोटाळा होईल.
पडली नाही. नाही नाही, तिला सोनपापडी दिली, ती आता हसायला लागली.
तुम्हाला हे दुकान बंद करून आमच्या संग यायला लागेल, काहीतरी काम लागेल.
नाही लागत का? तिला अजून एक गरम गरम वडा देऊया आपण.
नको नको, वडापाव लय खा, मिरची खाल्ल्या राहते ना. हा जाऊ का बरं?
खाते अजून ते. ग बसली आता. वडा दे, वडा देतो म्हणल्यावर ग बसली.
नको नको, वडा म्हणले काय.
या जाण देते
चला ए पोरांनो उठा, चला
चला आता.
चला, दमा दमा आ आका उठ, चल
कोण देऊ का तुला?
ते जरा माझ्या पैसे.
चला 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 चला. पोरं पण यायला नको, पोरं अजून म्हणते ती नवीन नवीन काय खायला भेटते का, अजून थांबली पोरं बघा. <laughs> आणि पडले बघा, तिला फुल द्यायला गुथवलंय बघा. बघा फुल काढलं झाडाचं. निघूया आता आपण, भरपूर पोट भरून खाल्लं बघा. अ राम राम, चला येतो पुन्हा अजून एखाद्याशी असं. लय पंढरपुरात गर्दी आहे बरं का. बसा रे पोरांनो बसा. बसली हो पोरं.
आणि पुढची कशाला टाकलायची?
आ आणू लागले का बाई?
एकदा टाकाली तिचं म्हणलं नाही
आणि ठेव लागलं का?
नाही.
बापराव दरवाजा उघड, लाव लाव उघडच म्हणतोय. माझी बी बुद्धी झाली ते आणू पडली ना आता. तर चला मित्रांनो, मस्तपैकी वडापाव खाल्ला बघा.
बस.
आता घरी जाऊन जेवण बिवण मस्त करायचं. Okay bye bye.